रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण थापेवर वाजणाऱ्या दोन लग्या शिकणार आहोत. तर त्या लग्यांचा वापर भजनामध्ये, कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला जातो आणि एकदम सोप्या लग्या आहेत त्या. तर व्हिडिओच्या शेवटी मी बोल लिहून देणारच आहे या लग्यांचे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर चला, आपण जास्त वेळ नाही लावत, तर आपण त्या लगीचे बोल बघूया. बघा, थापेने वाजणार आहेत लग्या. घिती टत्ता धी टत्ता किती टत्ता धी टत्ता. आता घी बघा कसा वाजेल. घी घी ती ट ता. परत एकदा बघा, घी ती ट ता, घी ती ट ता. बघा परत, घी ती ट ता धी. आता धी इकडे ती आणि पहिला ग एकत्र वाजेल, धी ट ता. परत बघा, घी ती ट ता धी ट ता. परत बघा, घी ती ट ता धी ट ता. आता पुढे की, की बंद वाजेल इकडे मध्यभागी, की ती ट ता की ती ट ता धी ट ता. परत एकदा दाखवतो बघा, घी ती ट ता धी ट ता की ती ट ता धी ट ता. थोडं स्पीडमध्ये दाखवतो बघा, घी ती ट ता धी ट ता की ती ट ता धी ट ता घी ती ट ता धी ट ता की ती ट ता धी ट ता घी ती ट ता धी ट ता की ती ट ता धी ट ता घी ती ट ता धी ट ता की ती ट ता धी ट ता.
परत एकदा बघा. घी ती टता घी टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता. परत एकदा बघा. घी ती टता घी टता की ती टता घी टता घी ती टता घी टता की ती टता घी टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता ती टता घी ती टता ती टता की ती टता. अशा प्रकारे ह्या लगीचा वापर तुम्ही कीर्तनामध्ये, चालीमध्ये, अभंगामध्ये, भजनामध्ये, हरिपाठाच्या काही अभंग असतात किंवा हरिपाठामध्ये तुम्ही मधीमध्ये रंग भरणे येण्यासाठी ह्या लगीचा वापर तुम्ही करू शकता. आता आपण पुढची लगी बघूया. बघा तिचे बोल. घी दी न धा. परत एकदा बघा. घी दी न धा. पुन्हा एकदा बघा. घी दी न धा. नंतर पुढे बघा. धिन धिन न धा. आता धिन इकडे दिन आणि इकडे पहिला ग एकत्र. धिन न धा. पुन्हा एकदा बघा. घी दी न धा धी न धा. परत सांगतो. घी दी न धा धिन न धा की दी न धा. पुन्हा एकदा बघा. की दी न धा धी न ता. परत एकदा बघा. की दी न धा धी न ता. आता पूर्ण लगी तुम्हाला वाजून दाखवतो, स्लो मध्ये दाखवतो बघा. घी दी न धा धी न ता की दी न धा धी न ता. आता थोडं स्पीड मध्ये दाखवतो तुम्हाला बघा. घी दी न धा धी न ता की दी न धा धी न ता घी दी न धा धी न ता की दी न धा धी न ता घी दी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न ता. परत एकदा तुम्हाला दाखवतो वाजून, स्लो मध्ये दाखवतो एकदा बघा परत. घी दी न धा धी न ता की दी न धा धी न ता. पुन्हा एकदा बघा. घी दी न धा धी न धा की दी न धा धी न ता घी दी न धा धी न ता की दी न धा धी न ता. आता पुन्हा एकदा फास्ट मध्ये दोन्ही लगे वाजून दाखवतो बघा. घी दी न धा धी न ता की धी न धा धी न ता घी धी न धा धी न ता की धी न धा धी न. आता दुसरी लगी वाजून दाखवतो जी पहिली सांगितलेली ती. अशा प्रकारे मित्रांनो याचा कीर्तनामध्ये, भजनामध्ये, हरिपाठामध्ये ह्या लग्यांचा तुम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतात. तर जर आपल्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी.